नमस्कार, मी सुरेश काळे, मुख्य ऊस विकास अधिकारी, दी माळेगाव सहकारी साखर कारखाना, बारामती. मित्रांनो, आज आपण ज्या प्लॉटवरती उभा आहे, खरं तर तो माझाच प्लॉट आहे. कारण का मी हा व्हिडिओ तयार करण्यामागचा हेतू असा होता की साधारण एक 5-7 महिन्यात मी माळेगाव कारखान्यामधून सेवानिवृत्त होत आहे आणि हाच गाळपाचा हंगाम शेवटचा आहे. जाता जाता मी आजपर्यंत जी काय ऊसामध्ये ऊस विकासाचं काम संपूर्ण कारखाना परिसरामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला, तोच भाग स्वतः पण कृतीत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण ज्या प्लॉटला ऊसाच्या उभा आहे त्याची नोंद माझ्या मिसेसच्या नावाने, सौ पद्मिनी सुरेश काळे. आणि साधारण आता जेवढं अंतर तुटलेलं आहे ते साधारण ह्याच्यातून 45 टन ऊस गेलेला आहे. अर्धा पाऊण एकरापेक्षा जास्त क्षेत्र तुटलेलं आहे. आता आपण अपेक्षित केलंय साधारण 80 टनापर्यंत किंवा 75 ते 80 टन ऊसाचं उत्पादन यावं. खरं तर ह्या जमिनीचा, इथल्या भागातल्या पाण्याचा, ह्या जमिनीच्या पीएचचा आणि उपलब्ध पाण्याचा TDSचा विचार केला तर खरं तर एवढा चांगला ऊस सहज येत नाही. बऱ्याच गोष्टीचा आम्ही वेगवेगळे तंत्रज्ञान ह्यामध्ये राबवले. ही लागवड करत असताना प्रामुख्याने पट्टा पद्धतीचा अवलंब केलाय. ह्या पट्टा पद्धतीमध्ये 6 बाय 1.5 वरती, म्हणजे 2 ओळीतलं अंतर 6 फूट आणि 2 रोपातलं अंतर 1.5 फूट अशा पद्धतीनं ह्या ऊसाची लागवड केलेली आहे. ऊसाची जात 8632 आहे. 6 फुटाचा असल्यामुळं आपण ह्याच्यावरती 2 लॅटरल, एका लाईनला 2 लॅटरल टाकून पाण्याचे व्यवस्थापन केलंय. मग कीड आणि रोगाचं सुद्धा आम्ही ड्रीपच्या थ्रू व्यवस्थापन केलंय. वेळोवेळी ह्याला फवारणी पण केल्यात. आता खरं तर हा इतका मोठा टनेचा ऊस नाही, परंतु अशा खराब जमिनीमध्ये सुद्धा जर आपण सर्वांनी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं तर मित्रांनो 60, 70, 80 टन सहज ऊस निघू शकतो. हेच मला ह्या माध्यमातून दाखवायचं आहे. हा जवळजवळ 42 कांड्याचा ऊस आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44.
मित्रांनो, ही जी काय 5 ऊसाची मुळी बांधली होती फोटोसाठी, त्या ऊसापैकीच एक ऊस आपण कट केलाय. आणि साधारण ऊसाचं, चांगल्या ऊसाचं वजन आहे या, म्हणजे काय ॲव्हरेज ऊसाचं म्हणत नाही मी, एक चांगल्या ऊसाचं वजन वाड्यासह किती येतंय बघतो पहिल्यांदा बघू आपण. तर ऊसाची मुळी तयार केली ती, त्या 5 ऊसाच्या मुळीपैकी एक ऊस, हा ऊस थोडक्यात चांगलाच ऊस आहे, हा ॲव्हरेज ऊस नाही. एक चांगल्या ऊसाचं आपल्या रानात वजन काय येतं तर मित्रांनो वाड्यासह 4 किलो 274 किलो वजन आलं याचं. मी वाडं थोडं बाजूला करतो.
तर साधारण 4 किलो ऊसाचं वजन आलंय, 4 किलो, बरोबर आहे. म्हणजे ह्या रानामध्ये चांगला ऊस आणला तर कमीत कमी 4 किलोचा एक ऊस होतोय. महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगा, आता मी बोललोच होतो की ह्या ऊस एस टाईप आहे. हा ऊस आता जरी 4 किलोचा असला तर ह्या ऊसामध्ये नुकसान काय काय झालंय. पहिली गोष्ट, ह्या ऊसाला मोठ्या प्रमाणात उंदीर लागलाय, ऊस फार लवकर फार लवकर पडलाय ऊस. दुसरी गोष्ट, पडल्यामुळे उंदीर लागला, उंदीर लागल्यामुळे बरेचसे ऊस वाळलेले आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऊस पडल्यामुळं ऊस स्वतः सूर्यप्रकाश कुठं मिळेल अशा पद्धतीने ऊसाची वाढ झाली. म्हणजे आज जर ऊस 28 फुटाचा उंचीचा असेल तर तो ऊस मात्र जमिनीलगत वाढ आज पण आहे, मी तुम्हाला तिथं दाखवले. याचाच अर्थ ह्या ऊसाला सूर्यप्रकाश मिळणं, सहज मिळणं अत्यंत गरजेचं होतं. जर सहज सूर्यप्रकाश मिळाला असता तर कदाचित मित्रांनो हा 4 किलोचा जो ऊस आहे तो कदाचित माझ्या दृष्टीने 8 ते 10 किलोचा ऊस झाला असता. कदाचित तुमचा थोडा संभ्रमावस्था होईल, कारण का मी ज्यावेळेस हे गुगलवर सर्च केलं होतं मित्रांनो, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ऊसामध्ये असं कुणी भाकीत सांगितलं नव्हतं, आणि जर असं भाकीत सांगितलं तर लोक कदाचित त्याला वेड समजतील. पण मित्रांनो मी परत सांगतो, हे मी सर्व स्वतः प्रयोग केलेला आहे आणि ह्या प्रयोगामध्ये माझ्या एक लक्षात आले, ऊस पडणं, ऊस जर सूर्यप्रकाशाच्या रिलेटेड पीक आहे तर याचाच अर्थ उगवलेला सूर्याचं 7 वाजताचं किरण आणि मावळणाऱ्या <clears throat> सूर्याचं <clears throat> शेवटचं किरण ह्या ऊसाला मिळणं गरजेचं होतं. मात्र दुर्दैवाने ऊसाच्या फिजिओलॉजीमध्ये 6 ते 7 महिन्यात ऊस अडसाली पडत असल्यामुळं आणि सूर्यप्रकाश त्याला फक्त 10-15% वर मिळत नसल्यामुळं ह्या ऊसाचं 4 किलो वजन मिळालं. जर ह्या ऊसाला आपण काहीतरी असं स्टेजिंग केलं असतं आणि 100% सूर्यप्रकाश दिला असता तर मित्रांनो हे 8, 10, 12 किलोपर्यंत हा ऊस झाला असता, अशी माझी खात्रीने मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे आपल्याला इथून पुढच्या काळात ह्या गोष्टीचा आता हो का ठिबक सिंचनमुळे रोपामुळे आपण किती रोपं लावले रानात हे माहीत झालं, पट्टा पद्धत किती काढल्यानंतर उत्पादन वाढत आहे हे पण आपल्याला माहीत झालं. आपण खताची कार्यक्षमता चेक करत गेलो, खताच्या कार्यक्षमतेने सुद्धा आपल्याला उत्पादन काढता आलं. पण आपल्या एक गोष्ट लक्षात आली की 100 टनाच्या पुढे जाणं म्हणजे तितकंसं सोपं नाही, कारण का 100 टनाच्या आतच ऊस पडत असल्यामुळं ऊस पडलेला ऊसाला सूर्यप्रकाश मिळत नाही आणि त्याची प्रकाश संश्लेषण क्रिया जवळजवळ 8 ते 10 महिने विस्कळीत झाल्यामुळं त्याचं उत्पादन फक्त आपल्याला 100 टन जरी मिळालं तरी माझ्या दृष्टीनं ते फक्त 30 ते 35% उत्पादन आहे. आपल्याला जर भविष्यात उत्पादन हायेस्ट ह्या ऊसाच्या फिजिओलॉजी जर हायेस्ट कार्यक्षमता आपल्याला पकडायची असेल तर आपल्याला भविष्यात एक ऊस 10 ते 12 किलो कसा होईल ह्या तंत्रज्ञानाकडे जाणं गरजेचं आहे. आणि माझ्यासाठी जर तुम्ही म्हणला हे शक्य आहे का, तर मित्रांनो मी पुढे काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. हे शक्य, त्रिकाल शक्य आहे, 100% शक्य आहे. फक्त आपण ह्याच्या पुढे जाऊन जो काय प्रयोग बघणार आहे त्या प्रयोग बघितल्यानंतर तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर कदाचित मिळतील, एवढीच माझी अपेक्षा आहे.